यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही टायटल पाहिलंच असेल की सर्व बाजार समितीमध्ये थोडा थोडा का होईना आवक मात्र कमी होतोय, परंतु बाजारभावामध्ये काही बदल नाही. हां, मग बदल होतोय का नाही आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहतील यावरती हा व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही हा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपण संध्याकाळी लाईव्ह आला नाहीये. तब्येत पण थोडी खालावली होती माझी, थोडा तब्येत खराब होत आहे. परवा दिवशी मी फक्त पंधरा मिनिटच लाईव्ह करता करता थांबवलो, कारण की तब्येत माझी खराब होत चाललेली होती. तर शेतकरी मित्रांनो, तर आता मी एक दोन दिवस आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि देवळा, नाशिक, परत पुणे आणि बेंगळूर या काही बाजार समितीचा थोडा अभ्यास केलेला होता आणि ते तुम्हाला सांगतोय कशा पद्धतीने बाजारभावामध्ये थोडाफार बदल होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहतील या संदर्भात हा व्हिडिओ राहणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि अधूनमधून व्हिडिओ बघितला तर काय होणार आहे की तुम्हाला माहिती व्यवस्थित समजणार नाही आहे, म्हणून अजिबात स्किप करू नका. तर सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा मागील आठवड्याचा आढावा घेऊया, कारण की मा मागच्या वर्षीच्या तुलनेने आणि या वर्षीच्या तुलनेत भरपूर बाजारभावामध्ये बदल आहे. आवकमध्ये तर इतकी बदल आहे तर सांगूच नका, कारण की आवक कमी असून सुद्धा बाजारभावामध्ये काही प्रमा काहीच बदल होत नाहीये. ठीक आहे का, काही दिवस दोन तीन दिवस झाले बाजारभावामध्ये थोडाफार चढउतार होत आहे आणि इतर बाजार समितीमध्ये पण थोडाफार चढ उतार होत आहे. ते आपण कशा प्रकारे ते चढ उतार होत आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि उद्या मी परत एकदा सोलापूर मार्केटमधून आपला कांद्याचा लिलाव जो आहे तो लाईव्ह दाखवणार आहे, तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्याचा जो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदाची आवक आहे दिवसेंदिवस घटत आहे. मी सांगितले तर होतो की यावर्षी कांदाचा कांदा आवकमध्ये भरपूर प्रमाणात कमी आहे आणि उत्पादन जे उत्पादनात ती घट आहे ती भरपूर प्रमाणात आहे. जवळजवळ निम्म्याहून अधिक जास्त उत्पादनामध्ये घट आहे यावर्षी, असं मी सांगत आलेला होतो आणि तसाच हा प्रकार होत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये जवळजवळ तीस चाळीस टक्केचा उत्पादनामध्ये घट आहे आणि या वर्षी म्हणजे मागील वर्षी या तारखेला तुम्ही अगर आवक बघितला असता आणि बाजारभाव बघितला असता खूप डिफरन्स होता. ठीक आहे, बाजारभाव अ, साडेतीन तीन हजार अडीच हजारच होता, परंतु आवक मात्र भरपूर होती. आठशे नऊशे जवळजवळ हजार बाराशे रु अ, गाड्यापर्यंत आवक गेलेली होती. ठीक आहे. आणि एक तारखेनंतर तर डायरेक्ट बाराशे, अ, एक जानेवारी नंतर तर डायरेक्ट बाराशे तेराशे गाड्या आवक झालेली होती. आणि त्यामध्ये आवक वाढल्यामुळे आणि अ, बाजार समिती अ, जो सोलापूरची आहे ती बंद एकदा बंद करून म्हणजे एक दिवस बंद चालू ठेवा असा निर्णय घेतला होता. ठीक आहे. तर आता मागील वीस तारखेपासून आढावा घेऊया. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वीस तारखेला वीस बारा दोन हजार चोवीसला तीनशे साठ गाड्याची आवक होती. परत तेवीस तारखेला चारशे गाड्याची आवक होती आणि चोवीस तारखेला चारशे पाच गाड्याची आवक होती आणि पंचवीस तारखेला फक्त दोनशे वीस गाड्याची आवक होती आणि सव्वीस तारखेला तीनशे पाच गाड्याची आवक होती आणि परत आज दोनशे नव्वद गाड्याची आवक आहे. दिवसेंदिवस जी आवक आहे ती कमी होत चाललेली आहे. अ, मध्ये आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, शेतकऱ्यांनी थोडाफार मोर्चा काढला होता. अचानक बाजार समिती बंद ठेवल्यामुळं त्या दिवसापासून असं व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की भरपूर शेतकरी आपल्या स- सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पाठ फिरवलेली आहे. कारण की अ, इथे कधी कधी शेतकऱ्यांना न सांगता अचानक संप होतो, त्यामुळं शेतकऱ्यांचा भरपूर नुकसान होतंय. दोन दोन तीन तीन दिवस इथेच राहावं लागतो, त्यामुळे असा भरोसा नाही म्हणून भरपूर शेतकरी काय आहे की सांगली, कोल्हापूर, बार्शी आणि इतर अ, बाजार समितीकडे आपला कांदा घेऊन चाललेला आहे. जवळजवळ दहा टक्के शेतकरी असे आहेत की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे पाठ फिरव फिरवली फिरवताना दिसली दिसा दिसलेली आहे. ठीक आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता दिवसेंदिवस आवक फक्त सोलापूरमध्ये घटलेली नाहीये. मी देवळामधला जो बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती देवळातली आहे, देवळा नाशिकमधली, बघा वीस तारखेला तेराशे पंच्याण्णव गाड्याची आवक होती. परत तेवीस तारखेला बाराशे अ, ते बाराशे तेरा गाडीची आवक होती. चोवीस तारखेला एक हजार बहात्तर गाड्या होती. सव्वीस तारखेला नऊशे पंचवीस गाडी होती. आजच्या तारखेला आठशे पंच्याहत्तर गाडीची आवक होती. बघा रोजच्या रोज शंभर दीडशे शंभर दीडशे गाड्याची आवक कमी होत चाललेली आहे. अशा अ, इथंच नव्हे परत अ, बेंगलोरमध्ये सुद्धा आवक कमी झालेली पाहायला भेटलेली आहे. परत लासलगावमध्ये सुद्धा अ, आलं जे आवक आहे कमी जास्त पाहायला भेटलेली आहे. ठीक आहे. अशा रीतीने बाजारभावामध्ये बदल का होत नाहीये हे जाणून घ्यायचं आहे. बदल मात्र अ, मागच्या आठवड्यापेक्षा ऐकून घ्या शेतकरी मित्रांनो, मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना सरासरी जो बाजारभाव आहे तो चांगला भेटलेला आहे. कारण की चांगला म्हणता येणार नाहीये, परंतु तीन हजार पर्यंत एक नंबर जो कांदा आहे भेटलेला आहे. आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तेहतीसशे ते चौतीसशे रुपयाने काही वक्कल गेलेले आहेत आणि जो बाजारभाव आहे सध्याला तर स्थिर आहे. आणि जो प बुधवारी जो आवक होती ती खूपच कमी होती. दोनशे वीस गाड्याची आवक असताना बाजारभाव थोडाफार वाढ झालेली पाहायला भेटली होती. आणि का काल तर तीन हजार अठ्ठावीसशे पर्यंत बाजारभाव होता. परंतु बाजारभाव का वाढत नाही, आवक मात्र कमी होतोय परंतु बाजारभाव का वाढत नाही? तुम्हाला मध्ये सांगितलेलं होतं की जोपर्यंत केंद्र शासन जोपर्यंत केंद्र शासन उर्वरित जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे ते कमी करत नाही तोपर्यंत बाजारभावामध्ये वाढ होत नाही. कदाचित अगर ते वीस टक्के निर्यात शुल्क कमी केले तर तिथून पाचशे ते हजार क्विंटल मागे बाजारभाव वाढण्याची भरपूर चान्सेस आहे. ठीक आहे, तर आता आपण जे पुणे केडेगावचं आहे तिथला बाजारभाव समजून घेऊया. सुपर गोळा जो कांदा आहे ते तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. मुक्कल कांदा जो आहे अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये दरम्यान गेलेला आहे आणि गोलटा गोलटी अठराशे रुपयापर्यंत सुरुवात आहे. आणि बघा जो न नागद नाग काय हा नागदाव जो नाशिक मधला जो आहे तो बघा सत्तावीस तारखेचा आजची आवक आहे दोनशे सत्याहत्तर गाड्याची आणि जास्तीत जास्त बाजारभाव आहे चोवीसशे, कमीत कमी आहे सातशे रुपये आणि सरासरी दोन हजार रुपये बाजारभाव आहे. बघा आजची बेंगलोरचा जो बाजारभाव आहे तो बघा जो आवक आहे दोनशे चाळीस गाड्याची आवक आहे आणि जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे ते तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयेपर्यंत आहे. म्हणजे बेंगलोरमध्ये इथल्यापेक्षा एक चारशे पाचशे रुपयाने बाजारभाव जास्त आहे. ठीक आहे, तर अशा रीतीने इतर बाजार समितीमध्ये सुद्धा पण बाजारभाव वाढलेला आहे. लासलगावमधले आजचा जो बाजारभाव आहे लासलगावचा तो आज जवळजवळ बाराशे किती बारा हजार तीनशे क्विंटलची आवक आहे लासलगावमध्ये आणि जो जास्तीत जास्त जो बाजारभाव आहे ते सव्वीसशे रुपयेपर्यंत आहे आणि कमीत कमी बाजारभाव आहे ते अकराशे रुपये आहे आणि सरासरी जो बाजारभाव आहे ते बावीसशे रुपयेपर्यंत आज लासलगावचा आहे. तर सर एकंदरीत पाहिला असता तर आपल्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव चांगला आहे सध्याला तरी. आज तेहतीसशे ते चौतीसशे रुपयेपर्यंत इतर मार्केटपेक्षा बाजारभाव चांगला आहे. अगर येणाऱ्या का जानेवारीमध्ये अगर निर्यात शुल्क वा कमी केले म्हणजे पूर्णपणे नाहीसा केला तर दहा टक्क्यांनी तर कमी केली निदान तर पाचशे सातशे रुपयाने वाढ व्हायचे चान्सेस आहे. आणि जानेवारी महिन्यामध्ये अशीच आवक कंटिन्यू राहत होत राहिली सगळीकडे तर जानेवारी महिन्या महिन्यामध्ये आवक आवक मात्र ही वाढत असते, परंतु सोलापूर मार्केट आणि इतर मार्केट्समध्ये सुद्धा अगर दहा टक्केच अगर आवक वाढली तर कदाचित बाजारभावामध्ये शंभर टक्के वाढ होईल. आणि उद्या परंतु उद्या पण म्हणजे उद्या दोन दोन ते तीन दिवस परत हवामान खात्याचा अंदाज आहे की पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु पाऊस पडण्याची शक्यता आहे म्हटलं तरी बाजारभावामध्ये सॉरी आवकमध्ये वाढ झालेली नाही आहे. तर याच्या एकंदरीत पाहिला तर की शेतकऱ्याकडे जास्तीत जास्त कांदा शिल्लक नाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बाजारभाव वाढायचे चान्सेस आहे. असंच अगर आवक राहिली, आवकमध्ये लक्षणीय वाढ नाही झाली, आवकमध्ये वीस टक्केपेक्षा अगर आवक वाढली नाही, आवक अशी आता बघा पाचशे चारशे गाड्या अगर सोलापूर मार्केटमध्ये राहिली तर शंभर टक्के बाजारभाव वाढणार आहे. तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, जो आजचा जो पूर्ण आढावा आहे ते तुम्हाला सांगितलेला आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता तुमचे काय जे काही म्हणणे आहे ते आपण ऐकून घेऊया, ठीक आहे. कमेंट करत चला, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण सांगा. आहिरे सर म्हणतात नाशिकमध्ये उमराणेमध्ये भाव कमी का कमी आहे? बघा तिकडे <clears throat> जो तुमचा जो नाशिकमध्ये जो बाजारभाव आहे ते डायरेक्टली जो भरून आणतात, कमी लहान मोठा साईज वगैरे नाही, ते सरासरी बाजारभाव निघत असतो. त्यामुळे तुमचा जो तिकडचा बाजारभाव आहे ते इथल्यापेक्षा कमीच राहतो, ठीक आहे. पावसाचे वातावरण दक्षिण भारतातील व्यापारी खरेदी करत नाही, नंतर भाव वाढेल. हो, ते पण सध्या आहे, कारण की मागील मागील पंधरा दिवसाखाली जे प्रकार घडला होता दहा डिसेंबर अकरा डिसेंबर रोजी अचानक दोन हजार रुपये बाजारभाव पडला होता. त्याच्याच भीतीने जे दक्षिण भागातले जे व्यापारी आहेत ते सुद्धा कांदा खरेदी करायला मागं पुढं बघतायत, कारण की सध्या दो अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. अगर हा काळ गेला तर नक्कीच बा आव म्हणजे तुम्ही पाहिला, तुम्ही बघा, तुम्ही लाईव्ह करत असताना भरपूर शेत व्यापारी आहे ते पळ काढायला बघतायत, कारण की माल खरेदी करत नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे काय होतोय, बाजारभावात तेजी होत नाही आहे. अगर व्यापारी एका ठिकाणी थांबून राहिले तर नक्कीच बाजारभावामध्ये वाढ व्हायचे चान्सेस आहे. तर उद्या मी लाईव्ह येणार आहे, तर तुम्ही जो काही उद्याचा बाजारभाव व्यवस्थित बघू शकता. फेब्रुवारी महिन्यामध्ये बघा, फेब्रुवारी महिन्या एंडिंग एंडिंगला बाजारभाव वाढायचे चान्सेस भरपूर आहे, कारण की जो यावर्षी जो उन्हाळी कांद्याची लागवड आहे ती भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. त्यामुळे काय होणार आहे की फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंग एंडिंगपर्यंत जो बाजारभाव आहे ते वाढायचे चान्सेस आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये निदान हाच जो बाजारभाव आहे तिथेपर्यंत राहणार आहे. ठीक आहे. मार्च महिन्यामध्ये, मार्च महिन्यात तर लांब आहे, मार्च महिन्यात तर बाजारभाव असाच राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. साडेतीन ते चार हजार, तीन हजार ते चार हजारच्या दरम्यान बाजारभाव नक्की राहील. बघा, निर्यात शुल्क कमी केल्यानंतर चार ते पाच रुपयांनी मार्केट, हो नक्की नक्की, चार ते पाच नाही तर अगर पूर्णपणे अगर निर्यात शुल्क कमी केला तर एक ते दहा रुपयापर्यंत वाढ व्हायचे चान्सेस आहे. <coughs> अगर दहा टक्के तर निदान कमी केलं तर पाचशे ते चारशे रुपयाने वाढ व्हायचे चान्सेस आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, निर्यात का बघा, कांदा निर्यात शुल्क नाही हटवले तर भविष्यात भाववाढ कोणी रोखू शकणार नाही. हो हो, हे निश्चितच आहे. अगर निर्यात शुल्क हटवले नाही तरी भविष्यात भाव भाववाढ तर थोडा होणारच आहे, परंतु निर्यात शुल्क अगर कमी केलं तर शंभर टक्के बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. परत दोन तीन तारखेला काय मार्केट बघा, आता तर आवक ही अशी कंटिन्यू राहिली. अगर तुम्ही सध्याला तर खूप जी आवक आहे ती कमी ठेवलेली आहे, भरपूर शेतकरी सध्या तर गडबड करत नाही आणि जी बाजारभाव आहे ती एक आता सध्याला स्थिरच आहे. पंचवीसशे ते तीन हजार रुपये दरम्यानच सध्याला आता सध्या मार्केट इतर सर्व मार्केटमध्ये बाजारभाव आहे. आणि जोपर्यंत इतर राज्यामधला कांदा संपत नाहीये तोपर्यंत आता बघा अजून एक दोन महिने तरी एक महिना इथून पंधरा ते वीस दिवस काय आहे की तर राज्यातील कांदे वगैरे अति जास्त प्रमाणात येतो. गुजरातचा कांदा आपल्या नाशिक इकडे भरपूर प्रमाणात आलेला आहे. त्यामुळे काय झालेलं आहे तर बाजारभावामध्ये कमी झालेला आहे. तर पंधरा ते वीस तारखेने जो पंधरा ते वीस दिवसानंतर शंभर टक्के बाजारभाव काहीतरी बदल होईल असा अंदाज आहे. सोमवारी हो तीस तारखेला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे. बघा बघ म्हणजे उद्या पण बाजारभाव वाढण्याचे भरपूर चान्सेस आहे. सोलापूर मार्केटमध्ये उद्या बाजारभाव वाढणार आहे, कारण की रविवार आणि सोमवार हे दोन दिवस बाजारभाव मार्केट बंद राहणार आहे. डायरेक्ट मंगळवारी बाजार बा मार्केट सुरू राहणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की उद्या बाजारभाव शंभर टक्के उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव नक्की वाढणार आहे. पुढच्या वर्षी काय असेल बा? नाही, अजून तीन वर्षाचा विचारू, तीन वर्षाच्या अगोदरच सांगू. ठीक आहे, गडबड करू नका.
गडबड करू नका. नाही, अजिबात गडबड करत नाहीये. सगळं शेतकरी ना सांगा गडबड करू नका, बाजारभाव नक्की राहील. आता भरपूर शेतकरी बघायची भूमिका घेत आहे की बाजारभावामध्ये थोडी का तेजी झाली की ला पाट ठिकाण सगळे एकाच टायमाला मा कांदा घेऊन येणार आणि आवक भरमसाठ करणार आणि बाजारमध्ये बाजारभाव जे थोडाफार वाढत आहे ते पण कमी व्हायचे भरपूर चान्सेस आहे, असा पण होऊ शकतो. ठीक आहे. आता सर्व शेतकरी बघायची भूमिका घेतली आहे. भरपूर शेतकरी कांदा काढून टाकलेला आहे. जसा की एक चारशे दोनशे रुपयाने वाढ होईल तसा परवा दिवशी काय झालेला आहे, अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला होता आणि बाजारभाव वाढला वाढला म्हणलं की चारशे साडेचारशे गाड्याची आवक झाली आणि लगेच बाजारभाव दोन तीनशे रुपयाने लगेच रिवर्स आला. कसं असते आपल्या इथं सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवकवर डिपेंड असतो. आवक मात्र वाढत राहिली तर बाजारभाव निश्चितच कमी होत राहते. ठीक आहे. चालू वर्ष उन्हाळा कांदा मार्च एप्रिल अखेर का भाव, मार्च एप्रिल ओ या वर्षी बघा उन्हाळा कांद्याला चांगला भाव भेटण्याची भरपूर चान्सेस आहे, असा माझा अंदाज नाही आहे. तर मी व्यापारी लोकांशी भेटलेला आहे, शेतकरीशी भेटलेला आहे, शेतकरी संवाद साधलेला आहे की यावर्षी उग जे कांदा उगायची क्षमता आहे ती खरंच कमीच आहे. त्यामुळे काय होणार आहे की आवक मात्र भरपूर कमी होईल. ठीक आहे. त्यामुळे शंभर टक्के उन्हाळी कांद्याला बाजारभाव वाढणार आहे. तुम्ही योग्य ती कांद्याची निगा राखा आणि योग्य ते वेळेमध्ये नियोजन करून मार्केटमध्ये कांदा आणण्याचा प्रयत्न करा. साहेब तुम्ही खरंच खूप छान माहिती देता. काय म्हणतात बघा, जानेवारी इंडिके का बाजारातील. धन्यवाद साहेब तुमचा. सात जानेवारी नंतर बाजारभाव, सात जानेवारी नंतर पण हाच बाजारभाव राहणार आहे. दोन ते तीन हजार रुपयाच्या तीन हजार रुपयाच्या दरम्यानच बाजारभाव राहणार आहे. अगर आवक अशीच राहिली तर साडेतीन चार हजार रुपये चार हजार पर्यंत आता नाही जाणार आहे. गरवा कांदा जो बाजारभाव आहे सध्याला तो चार हजार तीनशे पाचशे सोलापूर मार्केटमध्ये जाईल. हा, अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला, भरपूर शेतकरी सांगत होते की गरवा कांदा काय, गरवा कांदा काय. तर शेतकरी मित्र मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गरवा कांदा जो आहे खूपच महाग जातो. सध्या लाल कांद्याची बाजारभाव आहे ती तीन हजार रुपये आहे, तीन हजार काही बक्कल तीन हजार तीनशे चारशे रुपयेपर्यंत आहे. परंतु सरासरी एक नंबर जो बाजारभाव आहे ला एक नंबर जो लाल कांद्याला तीन हजार रुपये आहे. तर गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते चार हजार रुपये सरासरी एक नंबर आहे. तर काही वक्कल जो आहे ते तीन हजार चार हजार तीनशे चारशे पाचशे म्हणजे चार हजार पाचशे रुपयेपर्यंत काही वक्कल जातो. म्हणजे लाल कांदा आणि गरवा कांदामध्ये जवळजवळ दीड हजार रुपयाचा फरक आहे. हा ठीक आहे, मान्य आहे की जो उत्पन्न आहे आपल्या लाल कांद्यापेक्षा गरवा कांद्याचं उत्पन्न कमी होतो, परंतु बाजारभाव जो आहे तो लाल कांद्यापेक्षा जास्त भेटतो. आणि मी यावर्षी भर जवळजवळ दीडशे ते तीनशे दीडशे ते दोनशे किलो जो कांदा आहे, बी आहे गरव्या कांद्याचा मी शेतकरीला पुरवलेला आहे. जी जे कोणी शेतकरी ज्या कोणी शेतकऱ्याला आपला गरव्या कांद्याचा बी पाहिजे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती, माझं खाली इंस्टावर लिंक दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे, फॉलो करायचं आहे. नाहीतर व्हॉट्सअप लिंक दिलेला आहे, तिथं फॉलो करायचं आहे. मला पर्सनली मेसेज करा, तुम्ही तिथे मेसेज करून तुम्हाला ज्या वेळेस पाहिजे तुमच्या आधी, म्हणजे जेव्हा ती लागवड करायची आहे त्याच्या आदल्या दोन तीन महिन्या अगोदर तुम्हाला बी पुरवली जाणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, आम्ही गॅरंटी गरवा कांद्याचं बी देऊ शकतो. ठीक आहे. आज काय भाव होता तर बघा, गणू सर काय म्हणतात बघा, आज काय भाव होता? आज तीन हजार पर्यंत होता भाव आणि काही वक्कल जो आहे ते तीन हजार चारशे पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. ठीक आहे सर, के जी रेट तर गरवा बघा, तुम्ही फोन करून हे करा. खाली माझं व्हॉट्सअप ग्रुप आहे, नाहीतर माझ्याशी कॉन्टॅक्ट, माझा नंबर घ्या. ठीक आहे. म्हणजे एक काम करूया आपण, आत्ताच नको, नेक्स्ट ऐकून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता नेक्स्ट मी लाईव्हला येणार आहे. कधी येऊया? मंगळवारी मी लाईव्ह होतो संध्याकाळी. ज्या शेतकऱ्यांना गरवा कांद्याचा बी पाहिजे आहे तर मी नंबर देतो, त्या नंबरवरती सर्व शेतकऱ्यांनी बुकिंग करून ठेवा, कारण की मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांना बी भेटला नाहीये. कारण की आत्ताच आम्ही बियाचं जेवढं नियोजन आहे ते करून म्हणजे लावायला सांगतो आणि त्यामुळे काय होणार आहे, थोडं बियाची कमतरता होते. इकडे पावसाचं प्रमाण कमी आहे यावर्षी, त्यामुळे काय होणार आहे, थोडाच बी यावर्षी भेटणार आहे. आत्ताच तुम्ही ज्या शेतकऱ्यांना बी पाहिजे आहे तर तुम्ही बुकिंग करून ठेवा, तुम्हाला बी पुरवली जाणार आहे आणि तुम्हाला चांगला बा चांगला चांगला बी गरवा कांद्याचं बी पुरवायचं माझी जिम्मेदारी. ठीक आहे. हायेस्ट सदोतीस होता, खरं आहे. बघा काय म्हणतात बघा, सदोतीस होतं, काय होतात काहीतरी काही वक्कल होतात, व्यापाऱ्यांचा थोडा जास्त कमी एक दोन वक्कल निघून जातो सदोतीसशे पस्तीसशे वगैरे, परंतु सरासरी बाजारभाव जो एक नंबरचा आहे ते तीन हजार एकतीसशे रुपयेपर्यंतच सोलापूरचं मार्केट आहे. कालच्यापेक्षा शंभर दीडशे रुपयाने आज वाढ आहे. काल जवळजवळ तीन चारशे रुपयाने बाजारभाव कमी होता, तर आज शंभर दीडशे रुपयाने वाढ आहे. म्हणजे कसं आवकवर डिपेंड असतो, आवक कालच्यापेक्षा आज भरपूर कमी होती, त्यामुळे काय आहे की बाजारभाव आज थोडी वाढ होती. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ एकवीस ते बावीस मिनिट झालेला आहे. जे अजून पण कोणी शेतकरी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि उद्या मी उद्या मी ज्या शेतकऱ्या ज्या शेतकऱ्यांना आडतबद्दल विचारायचं आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. तर उद्या मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह जाणार आहे, कांद्याचा लिलाव दाखवणार आहे. तुम्ही सर्व शेतकरी सकाळी ठीक दहा वाजता लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आता जाण्याची वेळ झालेली आहे, तर असाच प्रेम द्या. भेटूया उद्या सकाळी ठीक दहा वाजता. सर्व शेतकऱ्यांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.